आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज लोकनेते साखर कारखान्याचा बावीसवा बॉयलर प्रतिपादन सोहळा मनोरमा बँकेचे चेअरमन आदरणीय मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी पार पडला आहे. तसं बघायला गेलं तर पंधरा ऑक्टोबरला कारखाना सुरू होत तर काय अशी शक्यता त्या ठिकाणी वाटते, परंतु आम्ही शासनाला विनंती केली की बाबा ही गेल्या दहा दिवसांपासून संबंध जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढले, प्रत्येक नद्याला त्या ठिकाणी पूर आले आणि अशा परिस्थितीमध्ये ऊस काढायला त्या ठिकाणी अडचण निर्माण होणार आहे. प्रत्येकाच्या शेतामध्ये ऊसात पाणी उभारल्यामुळं त्या ठिकाणी रिकव्हरीसुद्धा त्या ठिकाणी कमी होणार आहे. ह्याचा डायरेक्ट फटका हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी बसणार आहे. म्हणून पंधरा ऑक्टोबरऐवजी आम्हाला एक नोव्हेंबरला त्या ठिकाणी सुरू करण्याची परवानगी द्यावी. आज मला वाटतं आज संध्याकाळी मंत्री समितीची बैठक आहे मुंबईला. मला अपेक्षा आहे की आम्हाला शासन आमच्या विनंतीचा त्या ठिकाणी विचार करेल आणि एक नोव्हेंबरला सुरू करण्याची परवानगी त्या ठिकाणी देईल.
अ, काय सांगाल, सीना नदीला महापूर इकडे आलेला आहे, त्यामुळे येणाऱ्या वेळेस तुम्हाला काही परिणाम दिसून येतील काय?
शंभर टक्के त्या ठिकाणी परिणाम दिसून येईल, कारण आमच्या कार्यक्षेत्रामध्ये भीमा नदीबरोबर कॅनलबरोबर त्या ठिकाणी सीना नदीवर सुद्धा बऱ्याच प्रमाणात ऊसाचा लागवड त्या ठिकाणी आपण बघतो की सीना नदीची कॅपॅसिटी फार मोठी नाही. आज उजनी धरणातून नऊशे क्युसेसनं जरी पाणी सोडलं तरी ते पाणी पूर्ण नदी भरून त्या ठिकाणी वाहताना आपण बघत असतो. परंतु आपण या गेल्या पंधरा दिवसापासून बघतोय की खूप मोठा पाऊस हा धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झाला, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झाला. संबंध आपल्या सीना नदीतून जवळपास अडीच लाख क्युसेस पाणी त्या ठिकाणी निघून गेलं. त्यामुळे बऱ्याचपैकी फटका हा ऊस उत्पादकाला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि लोकनेतेचं कार्यक्षेत्र हा सीना नदीचा पट्टा आहे, म्हणून आमच्या कार्यक्षेत्रामध्ये वीस किलोमीटर अंतरामध्ये जवळपास सहा लाख टन ऊस त्या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु ह्या पुरामुळे निश्चित आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना झालेलं आहे. परंतु या आपल्या माध्यमातून मी त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण खचू नका. आपला जो काही ऊस असेल, कशा पद्धतीचा ऊस असू द्या, कारखाना सुरू झाल्यानंतर आम्ही तो कितव्यातला आहे, कोणत्या जातीचा आहे, आम्ही न बघता एक आपली कर्तव्य म्हणून आम्ही तो ऊस प्रथमतः कारखान्याला गळीत गळीतास आणल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार
जसं सोलापूर जिल्ह्यातील एकूण आठ कारखान्याकडे तब्बल बेचाळीस कोटी लाभार्थी थकीत आहे कारखान्याचे, परंतु उद्योगनेते हा सोलापूर जिल्ह्यातला एकमेव असा कारखाना आहे की तो शेतकऱ्यांची बिलं आणि कामगारांची कामगारांची पगार देण्यात अग्रेसर आहे. काय सांगा?
नाही. शंभर टक्के आम्हाला या कारखान्याचे मार्गदर्शक आदरणीय राजनजी पाटील साहेब यांनी आम्हाला सांगितलं की एखादी संस्था चालवायची म्हटल्यानंतर शेतकऱ्यांचा विश्वास त्या ठिकाणी निर्माण करावा लागतो आणि खूप अपेक्षेनं खूप विश्वासानं शेतकरी त्या ठिकाणी ऊस देत असतात. त्याच्यामुळं आम्ही जे आमच्या आवाक्यात आहे आम्ही तेवढंच त्या ठिकाणी बोलत असतो. त्यामुळे गेल्या वर्षी जरी क्रशिंग कमी झाला आमची, कारण गेल्या वर्षी दुष्काळ होता, ऊसाची लागवड फार कमी होती, परंतु त्यामधून सुद्धा आम्ही तीन लाख गाळीत केलं आणि जे आम्ही शब्द दिला शेतकऱ्यांना तो आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. म्हणून मी शेतकऱ्याला विनंती करणार की आपण सुद्धा आपला ऊस घालताना लवकर माझा ऊस जातोय का काय या भूमिकेत तुम्ही राहू नका. ऊस देताना तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही त्या ठिकाणी ऊस द्या. जो कारखाना अगोदर नेतोय अशा लोकांना ऊस घेऊन तुम्ही घेऊ नका. जो कारखाना आपल्या ऊसाला चांगली किंमत देतो आणि हमखास दर देतो अशा कारखाना तुम्ही त्या ठिकाणी ऊस घेतला पाहिजे.
बदलतं हवामान, केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारची काही ध्येय धोरण, त्यामुळे येणाऱ्या काळात साखर कारखान्याला जो दिवस येणार आहे ते अत्यंत वाईट परिस्थितीतून कारखाना जात आहे. काय सांगा?
निश्चित खरं आहे, गेल्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी साखरेचं उत्पन्न हे वाढणार आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक्सेस ऊस त्या ठिकाणी झालेला आहे, म्हणून साखरेचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे. बाजारात जास्त प्रमाणात साखर त्या ठिकाणी येणार आहे, म्हणून कारखानदारासमोर फार मोठं संकट आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करणार आहे की जोपर्यंत आपण साखरेची एम एस पी वाढवत नाही तोपर्यंत कारखाना हा जास्त दर त्या ठिकाणी देऊ शकत नाही. कारखान्याला बाय प्रोडक्ट भरपूर आहेत, को जनरेशन असेल, डिस्टिलरी असेल, बायोगॅस असेल, परंतु त्याच्या ह्याच्यावर शेतकऱ्याला जास्त भाव कारखाना हा देऊ शकत नाही. जोपर्यंत साखरेला किंमत वाढत नाही तोपर्यंत कारखाना हा शेतकऱ्याला जास्त भाव देऊ शकत नाही. म्हणून माझी शासनाला, केंद्र सरकारला विनंती आहे की आपण एम एस पी त्या ठिकाणी वाढवावी. आता आपण एकतीसशे एम एस पी केली तर आपण जवळपास चार हजारापर्यंत एम एस पी आपण वाढवावी, जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्यांच्या अपेक्षेपेक्षा चांगला भाव त्या ठिकाणी देता आपल्याला येईल.
ऊस तोडणी कामगार आपण ज्यांना टोळे म्हणतो तो कारखान्याची आणि वाहनधारकाची देखील फसवणूक करतात. याच्यासाठी आपण हार्वेस्टिंग मशीनचं नियोजन केलं, ते कशा कशा पद्धतीने काम करणार?
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय की कारखाना चालवत असताना सगळ्यात मोठा फटका हा टोळ्यांचा आम्हाला त्या ठिकाणी बसतो. प्रत्येक वर्षी आम्हाला टोळ्यांच्या माध्यमातून जवळपास तीन तीन चार चार कोटी रुपये त्या ठिकाणी बुडवताना आम्ही बघतोय हे कामगार वर्ग. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की बाबा आपण हार्वेस्टिंग मशीनकडे त्या ठिकाणी वळायला पाहिजे. जसं आपण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा कारखाना मांजरा सहकारी साखर कारखाना, ते शंभर टक्के हा हार्वेस्टिंग मशीनवर त्या ठिकाणी गाळप करतात. म्हणून आम्ही सगळे संचालक मंडळ, आमचे सर्व सगळे आम्ही तो कारखाना बघून आलो आणि म्हणलं त्या धर्तीवर आपण त्या ठिकाणी सुरू केलं पाहिजे. म्हणून आम्ही यंदा जवळपास सव्वीस मशीन आम्ही त्या ठिकाणी घेतल्यात आणि जवळपास सहा हजारापैकी चाळीस टक्के ऊस हा हार्वेस्टिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणार. म्हणून मला शेतकऱ्याला विनंती करायची की आपण टोळीच्या मागे न लागता आपली मानसिकता झाली पाहिजे. आपल्याला आता हार्वेस्टिंगची पर्याय नाही, पण आपली मानसिकता करा आणि हार्वेस्टरला तुम्ही त्या ठिकाणी प्राधान्य द्या.
नेमकं लोकनेते शुगर असं कोणतं नियोजन करते की एकमेव जिल्ह्यातला एकमेव कारखाना हा कर्जमुक्त आहे, परंतु दुसरीकडे जिल्ह्यातील इतर कारखान्याकडे आपण पाहतो की दोनशे कोटी, चारशे कोटी, पाचशे कोटी कर्ज त्यांच्या अंगावरती आहे. तर नेमकं याच्यामागचं गूढ काय आपल्या मॅनेजमेंट?
जसं मगाशी तुम्ही भाषणात ऐकला असेल मोरे साहेबांनी काय सांगितलं, या कारखान्याचे जे मार्गदर्शक करतात आदरणीय राजूजी पाटील साहेब, त्यांची आम्हाला शिकवण आहे आणि त्यांचे विचार असे की जसं मगाशी मोरे साहेबांनी सांगितलं की जेवढं अंथरूण आहे तेवढंच आपण पाय पसरायचं. तर आम्ही आम्हाला जेवढी गरज आहे तेवढंच आम्ही त्या ठिकाणी कर्ज काढतो. तर हे बघा, कारखान्याला बँका कर्ज द्यायला किती वाजते, परंतु एकदा कर्ज काढलं तर व्याज त्या ठिकाणी थांबत नाही आणि कारखान्याचं कर्ज हे कोटीमध्ये असतं, तर व्याज सुद्धा त्या कोटीमध्ये असतं आणि एकदा तुम्ही कर्ज काढलं तर व्याज त्या ठिकाणी थांबत नसतं. भले दुष्काळ पडू द्या, नाही तर अतिवृष्टी होऊ द्या, नाही तर ऊस एक्सेस असू नाही तर ऊस नसू द्या, त्या ठिकाणी बँक थांबत नसती. म्हणून आमचं जेवढं कर्ज कमी करता येईल तेवढं आम्ही कर्ज त्या ठिकाणी कमी काढत असतो आणि कमी कर्जामध्ये कमी खर्चामध्ये कारखाना कसं चालवता येईल याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. त्याच्यामुळेच आपण जे म्हणताय की आम्ही कर्ज का काढत नाही किंवा नियोजन कसं असतं, की कर्ज फक्त आम्ही जास्त न काढल्यामुळे आमचं नियोजन त्या ठिकाणी होतं.
येणाऱ्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वेळेत हंगामात येणाऱ्या ऊसास जिल्ह्याचा सर्वाधिक दर असणार आहे.
हो का, दर आम्ही आत्ताच काही सांगू शकतो, जोपर्यंत बाजारामध्ये साखरेला किती भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आत्ताच दर आम्ही त्या ठिकाणी सांगू सांगू शकत नाही. पण एवढी मात्र तुम्हाला सांग खात्री देतो की आमच्या एफ आर पीपेक्षा जास्त दर, गेल्या वेळेस आमची एफ आर पी तेवीसशे रुपये होती, परंतु आम्ही अठ्ठावीसशे रुपये त्या ठिकाणी भाव दिला. तर आम्ही एफ आर पीपेक्षा चांगला दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला द्यायचं आम्ही त्या ठिकाणी राहणार.
दादा, तुम्ही
यंदा आमच्याकडे जवळपास सव्वीस हजार हेक्टरची नोंद त्या ठिकाणी आहे. पण आमचं उद्दिष्ट आहे की जवळपास नऊ ते साडेनऊ लाख टन ऊसाचं गाळप त्या ठिकाणी झालं पाहिजे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.